अजित पवार काय आणि शिंदे गट काय, शिंदे शिवसेना काय, दोघांनाही दिल्लीच्या हायकमांडवरच विसंबून राहावं लागेल, त्यांच्या भरोशावर राहावं लागेल. त्यांच्या आदेशाशिवाय यांचा पत्ता सुद्धा हलणार नाही. म्हणजे फांदी हलवायचं सोडाच, पान सुद्धा हलणार नाही. एवढी कोंडी या निकालाने या दोघांची केलेली आहे. यांना वारंवार दयेचा अर्ज करून जेवढं मिळवता येईल तेवढं ते मिळवण्याचा प्रयत्न करावा लागेल. देगा तो भी भला, ना देगा तो भी भला, असं म्हणून गपचूप राहावं लागेल, अशी अवस्था यांची आहे.
भाऊ, विरोधी पक्ष नेतेपदासाठी अद्यापही अर्ज जो आहे तो महाविकास आघाडीकडनं गेलेला नाही आणि 18 दिवस होऊनही Congress ला गटनेताही निवडता आलेला नाही.
नाही, आम्ही गटनेता निवडायचा आमचा प्रस्ताव दिल्लीकडे गेलेला आहे. आमच्या नेत्यांना आता तो दिल्लीमध्ये हायकमांड निर्णय घेणार आहेत. आमचं बोलणं झालेलं आहे. राहिला विषय विरोधी पक्षनेत्याचा, या अधिवेशनामध्ये आमची एकत्र बैठक होईल आणि चर्चा करून आम्ही ते नाव देऊ. पण भारतीय जनता पक्षाची तयारी आहे का, ते देण्यासाठी तयार आहेत का विरोधी पक्षनेतेपद, देवेंद्रजी तयार आहेत का, हे पहिले त्यांना विचारू आणि मग नाव देऊ. पूर्वीच नाव देऊन उपयोग काय, संख्याबळ नाही आहे. आम्ही नाव द्यायचं आणि त्यांनी ते करायचं नाही, तोंडघशी पडायचं, यापेक्षा त्यांना विचारू मुख्यमंत्र्यांना, तुम्ही देणार असाल तर आम्ही नाव देतो.
Zee 24 taas.